नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मला खरंच अनेकदा कमाल वाटते, लोकसभेची निवडणूक महाविकास आघाडीने कशी जिंकली असेल. म्हणजे महाविकास आघाडीने लोकसभेची निवडणूक जिंकू नये यासाठी की सगळी यंत्रणा तयार होती, सगळं झालेलं होतं आणि तरी सुद्धा या मंडळींनी निवडणूक लढवली, नुसती लढवली नाही, जिंकले. तुम्ही गंमत बघा, साधारणपणे कुठल्याही राजकीय पक्षाला देणग्या स्वीकारण्याची तरतूद असते. शेवटी असं आहे की मुळामध्ये हे प्रत्येकाला माहिती आहे की राजकीय पक्ष उभे राहतात, काम करतात, निवडणुका लढवतात, ते प्रामुख्यानं निधीच्या जोरावर. आणि मला असं वाटतं की ही खूप महत्त्वाची तरतूद आहे की तुम्ही देणग्या घेऊ शकता. मग त्या देणग्यांमध्ये पारदर्शकता असावी, ज्यानं दिले, ज्यांनी घेतले, त्यामध्ये सगळी पारदर्शकता असावी. म्हणून त्या प्रकारचे सगळे नियम असतात, नोंदणी असते आणि कुठल्या पक्षाला, कुठल्या राजकीय पक्षाला अधिकृतपणे देणग्या घेता येतील असं व्यवस्थितपणे नियमानुसार हे सगळं काम चालतं. मजा बघा, लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे जे तीन घटक पक्ष आहेत त्या तीन घटक पक्षांची अवस्था काय होती. एक म्हणजे शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, दुसरा उद्धव ठाकरेंची शिवसेना. या दोघांनाही निधी किंवा देणगी स्वीकारण्याची परवानगी नव्हती. त्यांना फक्त तुमचा पक्ष, तुम्ही हे नाव वापरू शकता आणि हे चिन्ह वापरू शकता. म्हणजे पक्ष ताब्यातून हिसकावून घेतला, चिन्ह जे आहे ते पूर्णपणे गेलं आणि एवढंच नव्हे, निधी किंवा देणगी सुद्धा मिळवण्याची तरतूद किंवा परवानगी नाही अशी अवस्था होती. तिसरा पक्ष काँग्रेस, काँग्रेसचे बँक अकाउंट्स सीज करून टाकलेले होते, फ्रीज करून टाकलेले होते. म्हणजे खरंच विरोधकांनी लढायचं कसं असा प्रश्न होता. तीनही पक्षांची अशी अवस्था होती की तीनही पक्ष आर्थिक आघाडीवर त्यांची नाकेबंदी केलेली होती. रसद त्यांना पुरवली जाणारच नाही आणि आर्थिक नाकेबंदीमुळे यांचं नुकसान होईल अशी अपेक्षा होती. तरी सुद्धा हे पक्ष जिंकले. आत्ता मला हे सांगायचं मुख्य कारण असं आहे की आता सर्वोच्च न्यायालयानं एक महत्त्वाचा दिलासा शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला दिलेला आहे आणि अपेक्षा अशी आहे की हाच दिलासा अर्थातच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सुद्धा लवकरच मिळेल. तो असा की तुम्हाला जे काही नाव दिलं होतं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, तर हे नाव याची नोंदणी आत्ता झालेली आहे आणि तुम्हाला हाच पक्ष, हेच नाव विधानसभेला वापरता येईल. क्रमांक 1. क्रमांक 2, तुतारी वाजवणारा माणूस, हे जे चिन्ह आहे हे चिन्ह तुम्हाला विधानसभेला वापरता येईल. आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विधानसभा निवडणुकीसाठी तुम्हाला तुमच्या पक्षाला देणगी घेता येईल, निधी स्वीकारता येईल. हा फार मोठा दिलासा खरं म्हणजे मिळालेला आहे. अर्थात आणखी एक सुनावणी 15 जुलैला आहे, एक सुनावणी 16 जुलैला आहे, एक सुनावणी 19 जुलैला आहे. त्यामुळे बऱ्याच सुनावण्या आणखी बाकी आहेत. अंतिम निकाल लागू शकतो. आणि मला असं वाटतं, मी मागे सांगितलं होतं की नोव्हेंबरमध्ये सरन्यायाधीश सर्वोच्च न्यायालयाचे धनंजय चंद्रचूड हे निवृत्त होत आहेत. त्यांच्या निवृत्तीपूर्वी हा निकाल लागू शकतो. ते नोव्हेंबरमध्ये निवृत्त होत आहेत आणि नोव्हेंबरमध्येच ही विधानसभा विसर्जित होते आहे.
सप्टेंबरच्या मध्यावर साधारणपणे आचारसंहिता लागेल असं मला वाटतं. 15 सप्टेंबरच्या सुमारास आचारसंहिता लागू शकते. 15 सप्टेंबर पूर्वी असे बरेच महत्वाचे निकाल येऊ शकतात आणि हे महत्वाचे निकाल आले तर कदाचित पक्ष कोणाचा, चिन्ह कोणाचं यावर सुद्धा तोडगा निघू शकतो आणि काय नक्की होईल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर मालकी कोणाची हे त्यानिमित्ताने पुन्हा सिद्ध होईल, शिवसेनेवर मालकी कोणाची हे पण सिद्ध होईल. पण त्याहीपेक्षा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्ता निधी स्वीकारण्याची परवानगी, देणगी स्वीकारण्याची परवानगी मिळणं हा एक मोठा दिलासा आहे असं मानलं पाहिजे. आता एक त्यापेक्षा मोठा दिलासा खरं म्हणजे मिळू शकतो का हे बघितलं पाहिजे. म्हणजे मगाशी म्हटलं हे लोक निवडून कसे आले असा प्रश्न पडतो. म्हणजे पिपाणी नावाचं एक चिन्ह निवडणूक आयोगाने दिलेलं होतं. आता गंमत अशी आहे की तुतारी आहे आणि पिपाणी आहे, पण तुम्ही बघा स्क्रीनवर तुतारी कशी असते आणि पिपाणी कशी असते. साधारणपणे तुतारी आणि पिपाणी सारखीच असते. बरं, त्यामध्ये पुन्हा गंमत आहे, शरद पवारांच्या पक्षाचं चिन्ह होतं तुतारी वाजवणारा माणूस. पण आता तुतारी वाजवणारा माणूस एवढं मोठं काही कोणी सांगत नाही, त्यामुळे चिन्ह काय तुतारी साधारणपणे असं म्हटलं जातं. पण ते देतानाच मुळामध्ये चिन्ह असं दिलं होतं की तुतारी वाजवणारा माणूस. साधारणपणे लोक म्हणताना काय म्हणतात, रामकृष्ण हरी वाजवा तुतारी, अशी घोषणा होती. तुतारी चिन्ह माहिती आहे ना, तुतारी. प्रत्यक्षात गेल्यानंतर चिन्ह दिसतं ते पिपाणी का तुतारी वाजवणारा माणूस, ते चित्र एवढं मोठं आहे की ते कंडेन्स होतं. मी स्वतः ज्या ठिकाणी मतदान केलं त्या ठिकाणी तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह होतं आणि अर्थातच ट्रम्पेट म्हणजे पिपाणी हे पण चिन्ह होतं. माझं स्वतःचंही पहिल्यांदा लक्ष पिपाणीकडे गेलं, कारण तुतारी वाजवणाऱ्या माणसामध्ये तो माणूस अख्खा दिसतो, मग तुतारी, आणि ते चिन्ह फार छोटं दिसतं. पिपाणी मात्र पटकन दिसते स्पष्टपणे, आणि पिपाणी तुतारी साधारणपणे सारखीच आहे. त्याला इंग्रजीमध्ये ट्रम्पेट वगैरे म्हणतात पिपाणीला, पण पिपाणी तुतारी साधारणपणे आपल्याला सारखीच वाटते. त्यामुळे अनेकांचा गोंधळ उडाला, अनेकांचा गोंधळ उडाला. म्हणजे या पद्धतीनं त्रास दिला गेला जाणीवपूर्वक राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाला, आणि तिकडे उद्धव ठाकरेंच्या गटाला त्रास काय दिला, ज्यांनी मतदान केलं त्यांना माहित आहे. त्या EVM वर जे चिन्ह होतं मशाल, ते मशाल इतकं अशक्त चिन्ह होतं की ते मशाल आहे का छोटी आईस्क्रीम आहे हेच कळू नये. कॅन्डी आईस्क्रीम वगैरे असतं ना, असं काहीतरी वाटत होतं ते काय म्हणजे ते मशाल म्हटल्यानंतर चिन्ह कसं पाहिजे, पण मशाल असंच होतं. असा त्रास झाला या दोन्ही पक्षांना. तिकडे काँग्रेसबद्दल तर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे बँक अकाउंट फ्रीज केले वगैरे हा मुद्दा झालाच. त्याशिवाय रामटेकमध्ये रश्मी बर्वेंसारख्या जे उमेदवार आहे त्यांना अचानकपणे अपात्र ठरवलं. बरं, हाच निकाल खरं म्हणजे नवनीत राणांबद्दल पण लागायला पाहिजे होता. नवनीत राणा पात्र आणि रश्मी बर्वे मात्र अपात्र. प्रत्यक्षामध्ये मात्र रश्मी बर्वे अपात्र ठरल्या, त्यांच्या पतीनं निवडणूक लढवली, ते विजयी झाले. नवनीत राणा पात्र ठरल्या, त्यांनी निवडणूक लढवली, त्या पराभूत झाल्या. हा मुद्दा वेगळा. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे आत्ता एक महत्वाचा अर्ज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने केलेला आहे, तो म्हणजे तुतारी पिपाणी हा गोंधळ करू नका.
तुतारी पिपाणी हा गोंधळ करू नका. पिपाणीमुळे लोकांचं कन्फ्युजन होतं, लोकांचा गोंधळ होतो. आणि आपल्याकडे आजही सर्वसामान्य ग्रामीण भागातली निरक्षर मंडळी सगळीकडेच म्हणजे शहरांमध्ये सुद्धा असं एकूण प्रमाण मोठं आहे. आणि जे काही आणि शिक्षण सोडून द्या, मी तुम्हाला म्हटलं ना, मी स्वतः जेव्हा गेलो मतदान तिथे केंद्रावर तर थोडंसं आपण किती म्हटलं तरी गडबडतो. एकदम जायचं, मग ते काहीतरी ते शाई लावतात, मग पुढे जायचं, ते खोकं, ते मशीन, थोडंसं आपण गडबडतो. आणि त्या गडबडीमध्ये पटकन दिसलं ड्रमपेट, पिपाणी, केलं मतदान. असं होऊ शकतं, असं होऊ शकतं असं मी म्हणत नाहीये, असं झालेलं आहे, असे पुरावे आहेत. त्यामुळे अशा वेळी आता पिपाणी हे चिन्ह असता कामा नये, मतदारांचा गोंधळ करू नका असं आता खरं म्हणजे असा अर्ज दिलेला आहे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं. त्या अर्जावर आता काय सुनावणी होते आणि काय निकाल लागतोय माहिती नाहीये, पण तुतारी पिपाणीचा गोंधळ जर विधानसभेला कमी झाला तर बरीच मतं राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाला मिळतील अशी एकूण शक्यता आहे. मी तुम्हाला मागच्या वेळी हे सगळे पुरावे सांगितले होते, पण पुन्हा आज मुद्दाम सांगतो. तुम्ही गंमत बघा, ज्या ज्या ठिकाणी पिपाणी हे चिन्ह होतं त्या पिपाणी चिन्हाला तिथेच मतं मिळाली ज्या ठिकाणी तुतारी होती. म्हणजे तुतारी नाही अशा ठिकाणी पण पिपाणी हे चिन्ह होतं. मी तुम्हाला साधं उदाहरण देतो. लातूरमध्ये पिपाणी हे चिन्ह होतं, त्याला मतं किती मिळाली माहित आहे? 533. तर तुतारी नव्हतीच, तो गोंधळ व्हायचा मुद्दाच नाहीये. ठाण्यामध्ये हे चिन्ह होतं पिपाणी, पण तुतारीच नव्हती, त्याला मतं किती मिळाली? 886. सोलापूरमध्ये पिपाणी हे चिन्ह होतं पण तुतारी नव्हतीच, कारण ती जागा लढवली काँग्रेसनं, तो हाताचा पंजा होता, तिथे पिपाणीला मते मिळाली 886. म्हणजे सगळीकडे तुम्ही जर विचार केला, सगळीकडे म्हणजे मावळमध्ये सुद्धा हे चिन्ह होतं पिपाणी, पण तुतारीच नव्हती, मते मिळाली 4000. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी तुतारी हे चिन्ह नव्हतं त्या त्या ठिकाणी मात्र पिपाणीला जवळपास मतं फार कमी मिळाली. किंवा असं म्हणता येईल की तिथे त्यांना साधारणपणे 4-5 हजार मतं मिळाली. याच्या उलट ज्या ठिकाणी तुतारी आहे त्या ठिकाणी मात्र पिपाणी चालली. म्हणजे याचा अर्थ ती गोंधळामधूनच चालली, याच्यामध्ये काही शंका नाही. दिंडोरीमध्ये मी म्हटलं मागच्या वेळी सुद्धा, बाबू सदू भगरे नावाचे गृहस्थ, अल्पशिक्षित, चौथी नापास वगैरे काही जे असतील ते असतील, निवडणूक लढवायला हरकत काहीच नाहीये, पण मुद्दाम, कारण राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचा उमेदवार, त्यांचंही नाव भगरे म्हणून यांना भगरे म्हटलं गेलं, त्यांना भगरे सर म्हणतात म्हणून यांनाही भगरे सर म्हटलं गेलं. पण भगरे सर म्हणायला हरकत नाही, EVM वर पण नाव भगरे सर. या भगरे सरांनी पिपाणीच्या चिन्हावर किती मतं घ्यावीत? 1 लाख, 1 लाख मतं घेतली, 1,03,632 एवढी मतं घेतली. तरीही राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या उमेदवारानं तरीही भाजपच्या त्या उमेदवाराचा पराभव केला की ज्या केंद्रीय राज्यमंत्री होत्या.
सगळीकडे मी तुम्हाला सांगितलं की माढ्यामध्ये बघा, माढ्यामध्ये धैर्यशील निवडून आले, पण प्रत्यक्षामध्ये मात्र तिथे 58,421 एवढी मतं पिपाणीने घेतली होती. हे खरं म्हणजे पराभव झाला असता. बीडमध्ये तर किती अवस्था माहिती आहे आपल्याला की पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनावणे अशी अत्यंत नेक टू नेक, अटीतटीची अशी लढत होती. या निवडणुकीमध्ये पंकजा मुंडेंना किती फायदा व्हावा तुम्ही कल्पना करा. पंकजा मुंडेंना फायदा झाला असा की पिपाणीच्या गोंधळामुळे पिपाणीच्या उमेदवाराला 54,850 मते मिळाली, तरी सुद्धा पंकजा मुंडे पराभूत झाले. सगळीकडे हे झालेलं आहे. म्हणजे तिथे फटका जो दिसला तो दिसला साताऱ्यामध्ये. साताऱ्यामध्ये शशिकांत शिंदे हे 32,000च्या मार्जिननं पराभूत झाले. उदयनराजे भोसले हे साताऱ्यामध्ये 32,000 मतांनी निवडून आले आणि पिपाणीने मतं मिळवली 37,062. याचा अर्थ जी मतं पिपाणीला गेली ती मतं गोंधळाची मतं होती, ती मतं शशिकांत शिंदेना मिळाली असती तर शशिकांत शिंदे विजयी झाले असते, उदयनराजे पराभूत झाले असते. पण हे किमान साताऱ्यामध्ये घडलं, बाकी सगळीकडे हेच घडलं. पण मुळात मताधिक्य एवढं प्रचंड होतं, मताधिक्य एवढं मोठं होतं. म्हणजे आता कोणी म्हणत असलं की 0.3% एवढ्याच मतांचं अंतर आहे वगैरे, याला काही फारसा अर्थ नाहीये. कारण 0.3% ही मतं तरीही जास्त तेव्हा मिळाली की जेव्हा एवढे सगळे प्रयत्न झालेले होते. आणि म्हणून मला असं वाटतं की हा संघर्ष फार कठीण होता सगळीकडे. शिरूरमध्ये सुद्धा 28,330 मतं ही अमोल कोल्हेंच्या विरुद्ध एका पिपाणीने मिळवलेली आहेत. पण मुळात अमोल कोल्हेंना एवढी मतं मिळाली की त्या मतांचा काही फरकच पडला नाही, असं सगळीकडे झालेलं दिसतंय. तुम्ही गंमत बघा, म्हणजे सुप्रिया सुळे सगळीकडे हा प्रकार झालेला आहे. सुप्रिया सुळेंच्या मतदारसंघामध्ये सुद्धा बारामतीमध्ये 14,917, कारण तिथे बारामतीमध्ये एकूणच लोकांनी यावर बरंच काम केलं होतं, कारण तुतारी आणि पिपाणी हा गोंधळ होईल अशी भीती होतीच, तो अधिक काम केलं होतं, तरीही 14,000 मतं सुप्रिया सुळेंच्या त्या विरोधातल्या पिपाणीने घेतले. म्हणजे गंमत बघा, जर खरंच लढत 10-15 हजाराची झाली असती तर काय झालं असतं, पण प्रत्यक्षात मात्र त्यांना खूपच चांगली मतं मिळाल्यामुळे ते निवडून आले. पण मुद्दा असा की तुतारी पिपाणी हा जो गोंधळ आहे आणि हे कन्फ्युजन निवडणूक आयोगानं हेतुतः केलं का माहिती नाही, जाणीवपूर्वक केलं का माहिती नाहीये, पण त्याचा फटका मात्र राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला मोठ्या प्रमाणात बसला. पण तरीही मताधिक्य खूप असल्यामुळे त्यांचे उमेदवार विजयी झाले. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तुतारी पिपाणी म्हणजे मला खात्री आहे उद्या सर्वोच्च न्यायालय असं म्हटलं शरद पवारांना की शरद पवार हा राष्ट्रवादी काँग्रेस हा तुमचा पक्ष आहे, तर शरद पवार मान्य करतील. पण शरद पवार आता घड्याळ हे चिन्ह तुम्हाला घ्या विधानसभा निवडणुकीला, तर कदाचित शरद पवार सुद्धा नको म्हणते. एवढं तुतारी हे चिन्ह आता एस्टॅब्लिश झालेलं आहे आणि जो फटका लोकसभा निवडणुकीमध्ये बसला तसा फटका आता विधानसभा निवडणुकीमध्ये बसण्याची शक्यता फार कमी आहे, कारण तुतारी वाजवणारा माणूस हे चित्र हे चिन्ह आता घरोघरी पोहोचलेलं आहे. आता अनेक लक्षात घ्या, मुळे साक्षरतेचं प्रमाण वाढलंय हा एक मुद्दा आहे, सोशल मीडिया आहे हाही मुद्दा आहे आणि सगळीकडे खूप चांगला प्रचार झाल्यामुळे तसा, पण तरीही पिपाणीमुळे मात्र फटका बसायचा तो बसला.
आता सुद्धा पिपाणी जर आली तर फटका बसू शकतो, याचं भान राष्ट्रवादी काँग्रेसला आहे. त्यामुळे पिपाणी हे चिन्ह असता कामा नये ज्या ठिकाणी तुतारी आहे तिथे लोकांना, त्यामुळे गोंधळ होतो लोकांचा. हा मुद्दा शरद पवार गटाचा असणार आहे आणि शरद पवार गट सर्वोच्च न्यायालयामध्ये या मुद्द्यावर गेलेला आहे. काय होतंय ते बघितलं पाहिजे. मला खात्री आहे की उद्धव ठाकरेंचा गट सुद्धा या निमित्तानं सर्वोच्च न्यायालयात जाऊ शकतो, कारण मशाल हे चिन्ह ज्या प्रकारे EVMवर होतं, आपण जर बघितलं तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला खूप कमी जागा तुलनेने मिळाल्या. ज्या प्रकारे उद्धव ठाकरेंनी खरं म्हणजे त्यांचं मास अपील होतं, ज्या प्रकारचा जनाधार उद्धव ठाकरेंना होता तो लक्षात घेतला तर उद्धव ठाकरेंच्या पक्षाला खरं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसपेक्षा सुद्धा अधिक जागा मिळतील असं वाटत होतं. शिवसेनेनं उद्धव ठाकरेंच्या सर्वाधिक जागा लढवल्या सुद्धा महाविकास आघाडीमध्ये 21 जागा लढवल्या, पण 9 जागा आल्या. याच्यामध्ये जे अनेक मुद्दे आहेत त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा हा चिन्हाचा आहेच. ज्या प्रकारे तुतारी पोहोचली त्या प्रकारे मशाल पोहोचलं नाही हा एक मुद्दा आहेच. मुळामध्ये रामकृष्ण हरी वाजवा तुतारी या स्लोगनचा पण खूप फायदा झाला. त्या तुलनेमध्ये मशाल मात्र घरोघरी पोहोचली नाही का, हा एक मुद्दा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा की धनुष्यबाण हे लोकांचे एवढंच जिव्हाळ्याचं आहे की धनुष्यबाण म्हणजे शिवसेना हे लोकांना ठाऊक आहे. त्यामुळे धनुष्यबाण इरेज करणं लोकांच्या स्मरणशक्तीमधून किंवा डोक्यातून हे कदाचित शक्य झालं नाही. आणि त्यातला पुढचा मुद्दा असा आहे, मशाल हे चिन्ह एवढं किरटं वापरलं गेलं, एवढं किरटं वापरलं गेलं की अनेकांनी ते पुराव्यानिशी सिद्ध पण केलंय की मशाल हे चिन्ह दिसतच नाहीये. मी मगाशी म्हटलं ना की ते आईस्क्रीम वगैरे वाटतं, त्याचाही फटका उद्धव ठाकरेंच्या उमेदवारांना बसलेला असू शकतो. पण तुतारी पिपाणीप्रमाणे तो सिद्ध करता येत नाही, पण तो बसलेला असू शकतो. तुतारी पिपाणीमध्ये मात्र आकडेवारी थेटपणे सिद्धच करते की ज्या ठिकाणी सोलापूरमध्ये तुतारी नव्हतीच तिथे 800 मतं मिळतात पिपाणीला, आणि ज्या ठिकाणी तुतारी होती तिथे मात्र लाखाहून अधिक मतं मिळतात दिंडोरीमध्ये पिपाणीला. त्यामुळे हा सगळा जो मुद्दा आहे, पिपाणी हे आणि तुतारी हे हा गोंधळ करू नये असं निवडणूक आयोगाकडे मागणी आहे शरद पवार यांच्या पक्षाची. काय होईल ते आपण बघूया, पण मला असं वाटतं की एकूणच निवडणूक आयोग, सर्वोच्च न्यायालय यांच्याकडून जो निकाल येईल तो निकाल काय असेल हे आता सांगणं अवघड आहे. पण मला असं वाटतं की सर्वोच्च न्यायालय काहीतरी महत्त्वाचे निकाल या सगळ्या संदर्भात देऊ शकतो. त्यापैकी एक निकाल त्यांनी दिलेला आहे आणि त्यामुळे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा दिलासा मात्र मिळालेला आहे, एवढं नक्की. एनिवे, बाकी तुम्हाला काय वाटतं, जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.